चुटकीसरशी सरकार स्थापन होईल अशी अपेक्षा होती, कारण दोनशे सदतीस लोकांचा पाठिंबा या सरकारला आहे आणि कारभार सुसाट सुरू होईल असंही वाटत होतं. सरकार स्थापन करण्याचं सोडून लोक दिल्लीला जायला लागली, कुणी समारंभाला समोर येतच नव्हतं, कुणी थेट स्वतःच्या गावाला निघून गेलं, त्यात बरेच सरकारचे दिवस गेले आणि थोडंसं नाराजी नाट्य चालू होतं. आणि अध्यक्ष महोदय, एक ऋषी कपूरचा एक बॉबी नावाचा पंकजाताई सिनेमा आहे, त्याच्यात एक झूट बोले कौवा काटे नावाचं एक बाबासाहेब गाणं आहे. त्यामध्ये त्याचे शब्द सध्याच्या परिस्थितीला फार अनुरूप होत आहे असं मला वाटतं. तू मैके चली जाएगी, मैं डंडा लेकर आऊंगा, तू डंडा लेकर आएगा, मैं कुएं में गिर जाऊंगी, मैं रस्सी से खिंचवाऊंगा, मैं पेड़ पर चढ़ जाऊंगा, मैं आरी से कटवाऊंगा. सावे साहेब सावे साहेबांच्याकडून आले असं मला वाटत होतं, पण मैं आरी से कटवाऊंगा. मग ती हिरोईन काय पंकजाताई ऐकायलाच तयार नसते. त्यावेळी हिरो म्हणतो, तू मैके चली जाएगी, मैं दूजा ब्याह रचाऊंगा. लगेच भिवून हिरोईन म्हणते, मैं मैके नहीं चल जाऊंगी रे, मैं नहीं चली जाऊंगी. तसंच काही सध्या राज्यात <laughs> झालेलं दिसतंय. त्यामुळे मैके चली जाएंगी ते माहे माहेरी कोण गेलं नाही, सरकार स्थापन झालं आणि त्यामुळं थोडासा वेळ अ नाही दुजा ब्याह रचाऊंगा म्हटलं लगेच घाबरून सगळी जुळणी झाली. त्यामुळे अध्यक्ष महोदय, सरकार स्थापन झालेलं आहे आणि आता आम्ही जाहिरात बघतोय, सरकारचं आता ब्रीद वाक्य झालेलं आहे की महाराष्ट्र आता थांबणार नाही. तेवीस डिसेंबरला निकाल लागला, तेरा दिवसांनी मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्र्यांची शपथ झाली, सरकार स्थापन झालं. दहा दिवसांनी म्हणजे पंधरा डिसेंबर रोजी मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. आज तारीख एकवीस डिसेंबर आहे, एक महिना होत आला. अजून आमच्या गिरीश महाजनना माहीत नाही की कुठल्या खात्याचे आपण मंत्री होऊ शकतो. अ?
एक महिना होत आला, सभागृह जवळपास सहा दिवस संपले, पण मंत्री महोदयांना हे माहीत नाहीये की कोणत्या खात्याचं आपल्याला उत्तर द्यायचं. मी मुख्यमंत्र्यांचं कौतुक करेन की कुणालाही उत्तर द्यायचा त्रास त्यांनी होऊन दिला नाही. सगळ्या चर्चांचं उत्तर एकट्या मुख्यमंत्र्यांनी दिलं. त्याचा दुसरा अर्थ असा निघतो की तुमच्या कुणाचीही गरज नाही, एक मुख्यमंत्री काफी है. त्यामुळं त्यांचं कौतुक केलं पाहिजे. हा आहेच की, त्याला काय आता दोनशे सदतीस लोकांचा पाठिंबा मिळाला आणि तुम्हा कुणाची मंत्र्यांची कशी गरज नाही हे सांगण्यासाठी ह्या अधिवेशनाचा वापर झालेला आहे, हे मंत्र्यांना कळणं आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की तुम्ही असल्याशिवाय तुम्ही असल्याशिवाय सरकार काही सरकारचं काही बिघडणार नाही. एकटे देवेंद्र फडणवीस हे सरकार चालवू शकतात हे या अधिवेशनात तेच ना निवडणुकीनंतर कळलं. आता नवीन नवीन आपण झालेला आहात मंत्री, मला माहिती आहे तुमची कधी मंत्री खातं मिळेल हे वाट तुम्ही बघत असाल. पण अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र थांबणार नाही हे जे वाक्य आहे ते दोन हजार चौदाच्या भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यातलं वाक्य आहे आणि त्यावेळी ते तीन लाख कोटी रुपयाचं कर्ज होतं राज्यावर. त्यावेळी महाराष्ट्राला आश्वासन भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यात दिलेलं की हे कर्ज आम्ही कमी करू. मधला अडीच वर्षाचा काळ सोडला तरी सात साडेसात वर्ष आपलं राज्य आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही नऊ लाख कोटी रुपयाच्या कर्जापर्यंत पोहोचलेलो आहोत. एम I D सीच्या वृद्धीसाठी उद्योग संजीवनी योजना आणण्याचं भारतीय जनता पक्षाच्या, मी तुमचंच कौतुक करत होतो. <laughs> पण त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, पेट्रोल डिझेल याच्यावर काय मी बोलत नाही, कारण आता लोकांना सवय झालेली आहे शंभर रुपयाच्या वर, सेंचुरीच्या वर. आता सव्वाशे रुपयाचं पेट्रोल कधीपर्यंत जाईल ही तारीख आणि साल फक्त सरकारने सांगणं बाकी आहे, पण तेही लोक महाराष्ट्रातली सहन करतील याची मला खात्री आहे. पेट्रोल डिझेल याचे दर वाढले तर आता जनतेला काही फारसं त्याचं वाटत नाही असा त्याचा अर्थ आहे. नितेश राणे आता मंत्री झालेले आहेत, मला खात्री आहे की जोरदार प्रयत्न करून हा प्रकल्प लवकर ते पूर्ण करतील. अहो, असं आश्वासन देऊ नका, यांनी दिलेत मला, यांनी मला फार आश्वासनं दिली आहेत.
झालं का? घेऊन गेला का मला? ते प्रॉब्लेम तो आहे, माझा प्रोजेक्ट पूर्ण होण्यावर नाही आहे. पण दोन हजार एकोण दोन हजार एकोणीसच्या आधी त्यांनी भाषण केलं, जयंतराव दोन हजार एकोणीसला ट्रान्स हार्बर लिंक पूर्ण होईल आणि तुम्ही आणि मी एकत्रित जायचंय. एकोणीस नाही होत, प्रकल्प मोठा असतो, बावीसला झालं, तेवीसला झालं, पण बरोबर घेऊन जाण्याचं ते सारखे विसरतायत. हा मोठा प्रॉब्लेम आहे सध्याचा.
इशारों इशारों में क्या हो रहा है?
नाही नाही, आश्वासनच, सभागृहातलं आश्वासन आहे त्यांचं. ते आश्वासन देतात ते पाळत नाही, तसा माझा अनुभव फार वर्षापासून आहे. आता चौदा साली काय सांगितलेलं नितेश राणेंच्यासाठी सांगतो मी, उठायचं नाही गडबडीत, चिडायचं नाही. <laughs> वक्फ बोर्डाच्या जमिनीवरील, हे भारतीय जनता पक्षाच्या, तुम्ही कधी साली गेला भाजपमध्ये? एकोणीस. हा, हे चौदा सालचं आश्वासन आहे, म्हणजे जाहीरनाम्यातलं आहे. वक्फ बोर्डाच्या जमिनीवरील अतिक्रमण काढून टाकून त्या जमिनी वक्फ बोर्डाला परत देऊ आणि वक्फ बोर्डाच्या बाजूने न्यायालयात लागलेले निकाल असतील त्याची कडक अंमलबजावणी करू, असे आश्वासन जाहीरनाम्यात सांगितलेले होते. तुम्ही असेही सांगितलेले होते की धार्मिक नेत्यांसोबत चर्चा करून वक्फ बोर्ड मजबूत करण्यात येईल. आता माझ्याकडे कॉपी आहे, मी पाठवतो कॉपी, माझ्याकडे आहे, प्रिंटेड आहे. मी प्रिंटेड असल्याशिवाय, वेबसाईटवरून डाउनलोड केल्याशिवाय मी बोलूच शकत नाही. मी <laughs> फार पुराव्यानिशी आहे माझ्याकडे ते. पण ठीक आहे, आता भूमिका तुमची वन एटी डिग्रीमध्ये चेंज झाली आहे, माझं त्याच्याबद्दलही काय म्हणणं नाही. आता छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणला पुतळा पडला, आपण गेलेलो सगळे मिळून, निलेशही आलेला, तुम्ही नव्हता होत त्या दिवशी. पण ह्याच्यात दोषींच्यावर काय कारवाई, काही चर्चाच नाही. पुतळा ज्यांनी केला त्याच्यावर काय कारवाई, सांग साहेब उत्तरात सांगतील ना, तर काय कारवाई आम्हाला माहिती पाहिजे होती की काय कारवाई झाली, तो पुतळा असा का वीक झाला, त्याची डिझाईन कोणी केलं, हे आर्किटेक्चर कोण होतं, हे माहिती निघणं आवश्यक आहे. जे आम्ही कोणत्या मुद्द्यावर प्रचार केला, आम्ही महागाईवर प्रचार केला, आम्ही बेरोजगारीवर प्रचार केला, आम्ही महिलांच्यावरच्या अत्याचारांच्यावर प्रचार केला, शेतकऱ्यांचे सोयाबीनचे वगैरे दर कमी आहेत म्हणून प्रचार केला. पण त्यापेक्षा वेगळ्या महत्त्वाच्या गोष्टी जनतेला जास्त महत्त्वाच्या वाटल्या, त्यामुळे आमचा आमचा जो प्रचार होता तो रॉंग ट्रॅकवर होता. आणि म्हणून म्हणून यांना लवकर खातं द्या. तुम्ही यायचा होता त्याच्या आधी मी त्यांना म्हटलं, ते सारखे मला माया मागे लागल्यात, कधी खातं मिळतं माहीत नाही, कधी खातं मिळत नाही. त्यामुळे कधीतरी अध्यक्षमध्ये थोडक्यात काय की आमचा प्रचार रॉंग ट्रॅकवर होता हे सिद्ध झालं, कारण जनतेनं निर्णयच दिलेला आहे. आता आपण मध्ये काल परवा तर तुम्ही निवडणूक आयोगाचीच बाजू मांडत होता सभागृहात, म्हणजे पवार साहेबांनी काही भूमिका मांडली, तुम्ही निवडणूक आयोगाने याला उत्तर द्यायची, तुम्ही कशाला त्यात पडताय, ती निवडणूक आयोग ठरवेल. आम्ही विरोधी पक्ष काय बोलू ते तुमच्या विरोधी बोलत नाही, आम्ही निवडणूक आयोगाविरोधी बोलतोय. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी निवडणूक आयोगाची बाजू मांडणं हे थोडंसं जरा जादा झालं. आमची विनंती अशी आहे की पवार साहेबांची किंवा कुणाची गैरसमज का होतो, तर ती मरकडवाडी आहे ना, ते जानकर आज आलेले नाहीत, पण मरकडवाडीला एक मॉक पोल घेऊन टाका ना, काय फरक पडतो लोकांच्या. मारकडवाडी नाही, मारकडवाडीला एक मॉल मॉकपोल, ते तर राजीनामा द्यायला तयार होते. आमचे इन मिन मिळून दहा, त्यातला एक परत राजीनामा द्यायचा म्हटल्यावर प्रॉब्लेम, म्हणून मी म्हटलं राजीनामा देऊ नको, एक मॉकपोल आपण घेऊ. त्यामुळे आपल्याला आमची विनंती आहे की तुम्ही उत्तरात हे देऊ नका, कारण परवा ह्याच्यावर तुम्ही भरपूर बोललेला आहात. माझी उत्तराची अपेक्षा नाही आहे, पण मॉकपोल मॉकपोल घेणं हे त्यांची गावाची मागणी आहे. शेवटी गाव एकत्रित येतं आणि मतदान करायची प्रयत्न करतं, त्याला पोलिसांनी येऊन थांबवणं विनाकारण शंका वाढते. तुम्ही तुमच्या मेरिटवर निवडून आलेला आहात दादा, त्याबद्दल काही शंका नाही. तर मॉकपोल जर कोण गाव करत असेल तर करून द्यायचं, असं आपण लिबरल राहायला पाहिजे. शेवटी लोकांच्या मनात जे काय असेल त्याप्रमाणे त्या गावात जर काही कार्यक्रम त्यांनी घेतला, सरकारच्या नियंत्रणात करा, काय हरकत नाही. अध्यक्ष महोदय, बाकीच्या अनेक गोष्टी आहेत, त्याचा सगळा मुद्दा बोलून मी आपला वेळ घेऊ इच्छित नाही. मध्ये सोडलेली पानं मी पटलावर ठेवून जातो. आपलं वजन या इतरांच्या पेक्षा दिल्लीत फार भरपूर आहे आणि आपल्या वजनाची तुलनाच भारतातल्या कुठल्याही मुख्यमंत्र्यांच्या बरोबर होऊ शकत नाही. त्यामुळे आपण एखादा फोन जरी केला की एम एस पी अडतीसशे करणार आहे, तर ती अडतीसशे नाही एकोणचाळीसशे होईल, एवढं आता वजन वाढलेलं आहे. त्यामुळं माझी खात्री आहे की या महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादकांना, साखर उत्पादकांना न्याय देण्यासाठी आपण त्या ठिकाणी काम कराल असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. बेरोजगारी वगैरे बाकीचे प्रयत्न, कुठला प्रकल्प राज्याच्या बाहेर गेला त्याशी तुम्ही भाषण केलेलं आहे, त्यामुळे तेच तेच प्रश्न पुन्हा मांडण्याची आवश्यकता असं वाटत नाही. पण आपल्याकडं चांगलं बहुमत आहे आणि मला खात्री आहे की आपण निश्चितपणानं या पाच वर्षात उत्तम काम कराल. पण मी हे रिमाइंडर का दिलं तर तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की आपल्या महाराष्ट्रातल्या काय कमिटमेंट आपण जनतेला दिल्या आणि माझी खात्री आहे की या सगळ्यात आपण लक्ष घालाल. खरं म्हणजे काल परवा परभणीचा मृत्यू झाला, आपण सांगितलं की त्याला दम्याचा त्रास होता आणि त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलं आणि त्याची डेथ झाली. माझ्याकडे एक डेथ सर्टिफिकेट त्याचं आहे, त्यात shock followed by multiple injuries असं लिहिलेलं आहे. म्हणजे आपल्या उत्तरात आणि त्याच्या ह्याच्यात पोस्टमार्टममध्ये अंतर आहे, त्यामुळे आपण त्या खोलात जायला पाहिजे की त्याचा मृत्यू या सर पोस्टमार्टम रिपोर्टप्रमाणे त्याला धक्का बसला किंवा त्याला मारण्यात आलं, त्याला मल्टिपल इंजुरीज आहेत असं पोस्टमार्टममध्ये आहे. त्यामुळे तो दम्याने गेला किंवा श्वासाने त्याला इश्यू झाला असा कारण वन ऑफ the कारण असू शकेल, पण त्याच्या शरीराला ज्या मल्टिपल इंजुरीज होत्या त्या का झाल्या याची चौकशी आपण करावी अशी माझी विनंती आहे. आपण बीड जिल्ह्यातल्याबद्दल उत्तर दिलेलं आहे, पण त्याला टाईम लिमिट, शेवटी काय न्याय लगेच मिळाला नाही तर त्याला न्याय मिळाला असं म्हणत नाही. डिलेड असेल तर तो न्याय ॲक्युरेट नसतो, जरा विस्कटून असतो न्याय. त्यामुळं तुम्ही चटकन न्याय दिला तर मला खात्री आहे की न्याय झाला असं होईल. आता या पाच वर्षात तुम्ही साहेब कशाची चिंता करू नका. टू थर्टी एट काय फरक पडत नाही. त्यामुळे तुम्ही स्ट्रॉंग आणि कणखर भूमिका घ्या आणि जर कोणी दोषी असेल तर त्या दोषीचा शेवट करण्याच्यासाठी शेवटपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. मला खात्री आहे की तुम्ही हे धाडस दाखवाल. तुमचा स्वभाव जो भिडस्तपणाचा जो आहे, सगळ्यांशी गोड बोलण्याचा जो आहे, तो ह्या केसमध्ये ठेवू नका. म्हणजे तुम्ही आलेल्या प्रत्येकाला समाधान करण्याचा प्रयत्न करता, गोड बोलण्याचं म्हणजे समाधान करण्याचा प्रयत्न करता. पण सभागृहातल्या अनेकांच्या भावना आहेत की अशा पद्धतीनं घटना परत महाराष्ट्रात होणार नाहीत याची काळजी आपण सगळ्यांनी घेण्याची आवश्यकता आहे. आपण बरेच चांगल्या पद्धतीनं ज्या गोष्टी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला त्याच्यात आपण नक्की खात्री कराल. ते बाकी मी जास्त हे घेत नाही. अध्यक्ष महोदय, माझी खात्री आहे की आपण सगळे निश्चितपणाने या सभागृहातले जे दोन प्रस्ताव मांडलेले आहेत त्या दोन्ही प्रस्तावांना उत्तर देत असताना मी उपस्थित केलेले मुद्दे आणि आपल्या भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यातले काही मुद्दे हे आपल्याला पाठवण्याची व्यवस्था मी करेन. आपल्या B J P Maharashtra Assembly Election two thousand fourteen manifesto हा कागदही मी आपल्याला पाठवून देतो. पण मला खात्री आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या घटकांना न्याय देण्याची एक पुन्हा एकदा संधी, जसं पुन्हा येईन आपलं वाक्य होतं तसे पुन्हा एकदा आपल्याला ही संधी मिळालेली आहे. आणि या चार पाच वर्षात या सर्व प्रश्नात ते मागून ते मागं गेले, परत पुढे आले, पण तुम्ही आहे तिथंच आहे. जाऊ दे, जास्त वेळ घालवत नाही. धन्यवाद.